मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आज एकशे त्र्याहत्तर पदासाठी मुलाखत आणि निवड आदेश आहे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड झालेल्या उमेदवार यांना नियुक्त आदेश देण्यात आले विविध पदासाठी चारशे एक्क्याऐंशी पर्यंत अर्ज प्राप्त झाले होते त्यामधून एकशे त्र्याहत्तर निवड करण्यात येणार आहेत त्या निवडपैकी निवड झालेल्या तेहतीस उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले यावेळी महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता उपायुक्त वैभव साबळे सहायक आयुक्त आस्थापना विनायक शिंदे जमीर बादशाह करीम सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र इत्यादी उपस्थित होते so, माहितीच्या शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील दुसरे आपले उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री अजितदादा असतील त्यांच्या मार्गाखाली कॅबिनेट जो निर्णय केला कॅबिनेटचे के सगळे मंत्री त्यामध्ये तीन ती ती चा, ती चार निर्णय महत्त्वाचे केले मुख्यमंत्री लाडली बहीण केलं त्यामध्ये पुन्हा मुख्यमंत्री युवा कार्यक्रम शिक्षण योजनेचं केलं शेतकऱ्यांना सात साडेसात एच पीच्या मोटरीचं वीज माफ ते केलं आपण आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थ क्षेत्र पर्यटन असं ते एक असं चार आम्ही मान्यता दिली त्यामधलं लेख लाडकी बहीण योजना तर अगदी प्रामुख्यानं सगळ्या राज्याभर पसंती दी केली त्याचबरोबर आपल्याला मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना ही आज आमच्या सांगलीमध्ये सांगली, सांगली नगरपालिका महानगरपालिका तिने प्रामुख्यानं ती चालू ठेवली आज त्यांचं प्रशिक्षण शिबिर झालं आणि त्या शिबिरामध्ये जवळजवळ एकशे त्र्याहत्तर लोकांचं सिलेक्शन झालं त्या ट्रेनसाठी वेगळ्या वेगळ्या ट्रेंडमधलं अशा ट्रेड आपल्याकडं चौदा आहेत त्या चौदा ट्रेनमध्ये एकशे तेरा लोकांचं सिलेक्शन झालं आणि त्यांना स्वतः मी पत्र दिली त्यांच्याशी मी बोललो आणि त्या दृष्टिकोनातून हे सहा महिन्याचं ट्रेनिंग हे कम्प्लीट करतील आणि नोकरीसाठी पण त्यांना प्राधान्य न घ्याणं कुठेही वेकन्सी असेल तर प्राधान्य न द्यावं यावं त्या दृष्टिकोनातून आम्ही दावरतो की जे आम्ही दुसरं प्रोग्राम त्यांचं काढू त्या पद्धतीने त्यांना नोकऱ्याही मिळण्याची एक हमी देण्याचा निश्चित आमचा प्रयत्न असेल त्यामुळं जे जे सिलेक्ट झाली मुलं त्यांना त्यांचं मी अभिनंदन करतो जी मुलं सिलेक्ट नाही झाली त्यांना पुढील त्यांना शुभेच्छा देतो कारण सहा महिन्यानंतर परत आणखी सिलेक्शन टीम तयार होईल आणखी परत असे कॅम्प घेतले जातील आणि उद्याला मुलांनाही मोका देण्याची जाणकार कारण ह्यामध्ये स्टायपेंड आहे प्रत्येकाला दहा हजार आहे आठ हजार आहे काय काय ट्रेनं दहा हजार आहे काय काय ट्रेनना आठ हजार आहे असा हे पगार यांना मिळणार आहे आणि सहा महिन्याचं ट्रेनिंग कम्प्लीट करायचं आहे नगरपालिकांना सर्टिफिकेट देईल आणि ते सर्टिफिकेट पुढं त्यांच्या लाईफमध्ये नोकरीसाठी चांगला उपयोग पडेल ह्या दृष्टिकोन हा उपक्रम राबवला मी आमचे गुप्तासाहेब आपले आयुक्त आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करेन की हा कार्यक्रम सुंदर असा इथं राबवला गेला आणि निश्चितच हा कार्यक्रम जर सगळा महाराष्ट्र राबला तर निश्चितच बेरोजगार दूर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे त्याश प्रामुख्यानं प्रत्येक ठिकाणी हा उपक्रम राबवून मुलांना सहकार्य करून त्यांना एक सर्टिफिकेट दिलं पाहिजे की जेणेकरून पुढं मागू कुठं वेकशाने त्यामध्ये त्यांना नोकरी मिळेल तरच मी त्यांना सांगतो परत याचा त्या शिवरेजच्या माध्यमातून गुप्ता साहेबांना सर्व टीमला आणि सर्व जे विद्यार्थी आले तिथं त्यांच्या त्याला मी शुभेच्छा देतो धन्यवाद